शरद पवार गटाला तुतारी हे चिन्ह मिळालेलं आहे. आतापर्यंत राष्ट्रवादी वेगळ्या चिन्हावर लढली नव्हती. किती परिणाम दिसेल या संपूर्ण चिन्ह बदलाचा?
असे थोडाफार तर परिणाम होणारच, कारण पुन्हा एकदा लोकांच्या मनावर अ, नवीन चिन्ह बिंबवायचं हे काम तसं काही सोपं नसतं. अर्थात आता जे प्रत्येकाकडे असलेले जे आहेत ते स्मार्टफोन आणि media, इलेक्ट्रॉनिक media याच्या माध्यमातून अ, ही गोष्ट फार दूरवर फार लवकर पसरू शकते. पूर्वी फार अडचणी यायची, तशी आता जास्त अडचण नाही, परंतु थोडीफार जरी अडचण येतेच. फार खेड्यामध्ये राहणारी जी काही मंडळी असतात की ज्यांच्या मनावर बिंबलेलं असतं की शरद पवार साहेब म्हणजे घड्याळ, तिथे अडचण होते. एक काळ असं झाला नवीन नव्याण्णव सालामध्ये जी निवडणूक झाली नव्याण्णव दोन हजारची, त्यावेळेला जवळ पंचवीस तीस टक्क्याहून जास्त मतं जी आहेत ही त्यावेळेला हाताला गेली. आणि ज्या लोक आम्ही विचारायचो तुम्हाला तुम्ही कुणाला मत दिलं, आम्ही शरद पवार साहेबांना मत दिलं, हाताला मत दिलं. परंतु त्यावेळेला <coughs> काँग्रेसच्या बाहेर होती, घड्याळची <coughs> सॉरी ते होत. पण आता तेवढं मला नाही वाटत होईल.